विशाल पाटील यांची बंडखोरी कायम. संजय काका पाटील विरुद्ध विशाल पाटील चुरस रंगणार. विशाल पाटील यांच्या बंडामुळे उबाठा गट अस्वस्थ. आज अर्ज मागे घेण्याच्या दिवशी विशाल पाटील काय करणार याची उत्सुकता ताणली गेली होती. अनेक अफवा पसरविल्या जात होत्या, परंतु काँग्रेस श्रेष्ठींच्या विनंतीनंतरही विशाल पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला नाही. तीन वाजल्यानंतर विशाल पाटील हे जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले व त्यांना लिफाफा पाकिट हे चिन्ह मिळाले. यानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांनी काँग्रेस कमिटी नजीक असलेल्या विशालदादा यांच्या संपर्क कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी केली. विशाल पाटील यांच्या विजयाच्या जोरदार घोषणा केल्या. त्यामुळे मविआ आता जोरदार धक्का बसला. त्यामुळे सांगली लोकसभेसाठी आता तिरंगा लढत निश्चित झाली आहे.